धुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सामाजिक विकास योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक सतरा गुरुकृपा नगर चितोड येथे सभागृह बांधणे या कामासाठी पंचवीस लक्ष खर्चाचा कामाचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते चितोड रोड येथील गुरुकृपा नगरमध्ये करण्यात आला. माधव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमात गणी डॉलर, डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, सुरेश अहिरे, नगरसेवक शिरपूर बिलाजी अहिरे, हमीद शाह, आसिफ शाह, शहजाद मंसुरी, केसर अहमद, फतेमा अन्सारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गुरुकृपा नगर आणि परिसराचा मुख्य प्रश्न म्हणजे राहती घरे नियमकुल करण्याचा. या बाबतीत रहिवाशांनी समस्या मांडली. त्यानुसार आमदार फारुख शाह यांनी रहिवासी यांच्या घरे नियम करण्याचे अभिवचनही दिले. या प्रसंगी बिलाजी अहिरे, सुरेश अहिरे, सिद्धार्थ जगदेव यांनी मनोगत व्यक्त केले. आमदार फारुख शाह यांनी शहरातील सर्व घटकांना सोबत घेत विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यात प्रामुख्याने खानदेश कुलस्वामिनी गिरादेवी फुले नगर, प्रबुद्ध कॉलनी, नकाने रोड येथे बुद्ध विहार, देवपूर येथे संत रविदास अभ्यासिका, एकशे पन्नास वर्षे जुने असलेल्या कॅथोलिक चर्च गुरुद्वारा यासाठी मोठ्या प्रमाणात निधी राज्य शासनाकडून खेचून आणला. सध्या स्थितीत सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जितेंद्र पवार, पवन अहिरे, दत्तू सिंपी, कृष्ण अहिरे, राज अहिरे, सोमनाथ पवार, किशोर अहिरे, शंकर सिरसाट, दत्तू सूर्यवंशी, किशोर अहिरे, विनोद अहिरे, महेंद्र रकमे, अनिल अहिरे, राजू पांत्रे, संजय सूर्यवंशी, यशोदा अहिरे, छोटाबाई रकमे, सविता अहिरे, लक्ष्मी अहिरे, आशाबाई हिरे, कुसुम अहिरे, शांताबाई सिरसाट, कविता सिंपी, कल्पना सिरसाट यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील लोंढे यांनी केले. आभार रवींद्र अहिरे यांनी मानले.
या का- कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र माधवराव ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे शिरपूरचे नगरसेवक सुरेशभाऊ अहिरे, आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, फातिमा मॅडम, शाहिदा मॅडम, कैसरभाई पेंटर, त्याचप्रमाणे निजामदादा सय्यद, नगरसेवक गणी डालर, अहिरे दादा, आमचे मित्र लोंढे साहेब, उपस्थित सर्व माता आणि बंधू भगिनींनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की मी निवडून आल्यापासून माझा फक्त एवढाच निर्धार होता की धुळे शहरातील कुठलाही समाज कुठलाही घटक विकासापासून वंचित राहता कामा नये आणि त्याच धर्तीवर मी प्रत्येक घटकाला, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आणि काम करतो आहे. आपण बघितलं असेल, मागचे जे लोकप्रतिनिधी होते, जे आमदार खासदार होते, त्यांनी फक्त आपला मतांचा वापर करून घेतला. त्यांनी आपल्या समाजावर कधी लक्ष दिलं नाही, आपल्या समाजाचे कुठलेही काम त्यांनी केलेलं नाही. आणि मी प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. आपण बघितलं असेल, आता शहरात अनेक ठिकाणी बुद्धविहार तसेच विपश्यना केंद्र, अभ्यासिका, मंदिरांचे काम, अनेक कामं माझ्या वतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितो की आमचा बस स्टँड व जवळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या मागे एक दारू दुकान होता, विनोद वाईन शॉप म्हणून, आणि तो वाईन शॉप हटवण्यासाठी आमचे समाज बांधव, आमचे चळवळीचे जे नेते आहे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांना कुठल्याही आमदारांनी, कुठल्याही पुढारीने त्यांना सहकार्य केलं नाही. परंतु मी निवडून आल्यानंतर मला जेव्हा आमचे लोक आले माझ्याकडे आणि त्यांनी मला विनंती केली की बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे ही जे वाईन शॉप आहे त्या हटवायची आहे, आणि मी पूर्ण प्रयत्न करून आणि जे आमचे दारूबंदीचे मंत्री आहे शंभूराजे देसाई साहेब, त्यांना त्यांच्याशी मीटिंग घेऊन लवकरात लवकर तो वाईन शॉप तिथून हटवून दिला. कारण आमच्या मनात बाबासाहेबांचा बाबा बाबासाहेबांवर प्रेम आहे आणि त्यांच्यावर आदर आहे. आणि बाकी इतर जे लोक प्रतिनिधी होते ते फक्त आपल्या समाजाला वापरत होते आणि त्यांनी कधी आपल्यावर लक्ष केंद्रित केलेलं नाही. आता आपण बघतच असाल, मी आपल्या समोर माझा जन्म झाला, आपल्या हे सर्व माझे मित्र आहे आणि इथे जे संत रविदास महाराज चौक आहे आमचा, तिथे आम्ही सोबत राहायचो, सोबत खेळायचो. आमचे मित्र ते भीवसन आहिरे, ते पण आमच्या सोबत आम्ही अनेक वर्ष कामं केलेली आहे.